नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत गुरुदत्तांचे भावस्पर्शी भजन.
श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जगत वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना, भवभय वारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना, कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रदायती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना, जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना, श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोत्म पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना, धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना, पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना, गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रश्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपदवल्लभ नरसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना, करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी वंदन वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना, जननी सुखविली तुम्हीच ना.
चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. तीर्था गमले तुम्हीच ना. माधवरण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरुनी विप्र सुखविला तुम्हीच ना. विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेद पाठी सजीव करुनी तुम्हीच ना. सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरी वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममहुती संगमी स्थानी अनुष्ठानिरत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुनी राहता मध्यान्ही मठी तुम्हीच ना. मध्यान्ही मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिसी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदिनमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना. कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रतनाई कुष्ठ दवडिले तीर्थवर्णित तुम्हीच ना. तीर्थवर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. भोजन दिदले तुम्हीच ना.
निमिष मात्रे तंदुक नेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांझेसी दिधले कन्यापुत्रही तुम्हीच ना. कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवोनी धर्म कथियला तुम्हीच ना. धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवुनी उद्धिरला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. दीनानाथ गुरु तुम्हीच ना. दीनानाथ गुरु तुम्हीच ना. दीनानाथ गुरु तुम्हीच ना.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.